स्वतःचा व्यवसाय करू इच्छिणाऱ्या आदिवासी तरुण आणि महिलांना अर्थसहाय्य मिळावे यासाठी शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित नाशिक मार्फत NSTFDC नवी दिल्ली पुरस्कृत मुदत कर्ज योजना राबविण्यात येते. या अंतर्गत कृषी संलग्न, हॉटेल गॅरेज, महिला सबलीकरण, बचतगट इत्यादी योजनेअंतर्गत कर्ज पुरवठा करण्यात येतो. राजूर येथील पुष्पा दत्तात्रय निगळे यांना महिला सबलीकरण योजनेअंतर्गत 1 लाखाचे कर्ज देण्यात आले आहे.
नमस्कार, मी पुष्पा दत्तात्रय निगळे, मुक्काम पोस्ट राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी शबरी आदिवासी महामंडळ जुन्नर या शबरी महामंडळाकडून 1 लाखाचे लोन घेतले होते. 2011पासून मी घरगुती क्लास चालवत होते, पण जेव्हा शबरी महामंडळाकडून मी 1 लाखाचे लोन घेतले, त्या 1 लाखाच्या लोनमध्ये मी अगोदर माझ्याकडे 7-8च मशनी होत्या, नंतर मी 10 ते 15 मशनी नवीन विकत घेतल्यामुळे माझ्या क्लासला जास्त चांगल्या प्रकारे महिलांचा प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यातून माझे आर्थिक उत्पन्न चांगल्या प्रकारे वाढले आणि मी आत्तापर्यंत 2024पर्यंत 1000 1,500, 1000 ते 1500 महिलांना रोजगार दिलेला आहे. अनेक महिला सक्षमीकरण झालेलं आहे महिलांचं. त्या माध्यमातून मी आदिवासी शबरी महामंडळ जुन्नरचे आर्थिक आभार मानते.